चला, कडक ऊन पडल्या पाय स्टिंगचं नियोजन झालेलं आहे.
हो, यस.
येस.
काय करणार, तर स्टिंगच आहे, दुसरं काय नाहीये.
ऊन हम्म तर बिल्डिंग तर इकडे मिस्त्रीचं बिल्डिंग नुसतं जोरात चालू आहे. बिल्डिंग वर बिल्डिंग मारत. कसं आहे, काय म्हणताय मिस्त्री? बिल्डिंगला सुट्टी आहे का नाही?
ना ना.
सुट्टी नाही ना? बिल्डिंग तर एक नंबर बिल्डिंग मारते मिस्त्री. परफेक्ट रन आलेला आहे. तर अन असे खांब नुसतं बिल्डिंग वर बिल्डिंग, बिल्डिंग वर बिल्डिंग चालू आहे याचं. रन वर रन. हो हो, चांगला बोले हो. चला मिस्त्री, स्टिंग आणलेले, स्टिंग पिऊया आपण. या. आत्ता एक आता तयार झालेला आहे. ही आता ही बिल्डिंग मारायला लागलेलं आहे. तिकडे बाकीचे आहेत ते तिकडे फुल बिल्डिंग झालेले आहेत. अजून असलेच असलेच आपल्याला अजून किती नग करायचेत?
सहा.
सहा नग, सहा नग करायचेत. मिस्त्री लय फास्टेज मिस्त्री आहेत. रुपेश मिस्त्री उर्फ सर, उर्फ सर मिस्त्री.
रुपेश सर, रुपेश सर. या स्टिंग प्यायला.
स्टिंग प्यायला चला.
राम राम.
राम राम. असं कडक उन्हामध्ये स्टिंग प्यायला एक मज्जाच वेगळी असते होय.
हो, दुसरं पाहिलं होतं पण आम्हाला
मारो. दुसरं कुठलं पाहिलं?
लस्सी वगैरे पाहिलं होतं, ताक वगैरे. स्टिंग ना कसं आहे, लिव्हर खराब होत.
दही, दही मिळते ना, लस्सी दही आहे. एक कडक करंट येते रे, करंट.
करंट वेगळा करंट येते यार,
<laughs> अरे प्रथमेश, कामाचं करंट येते रे.
कामाचं करंट येत नाहीये.
हम्म.
ना ते शंकर कसले जाते पोरीला घेऊन
ती जिन्यावर जिन्यावर घेऊन जाते.
तसे आपण बिल्डिंग घेऊन पाडापाडी करायचं.
हम्म आपण खांब घेऊन पळायचं. हा, खांब आपले काय काय कमी वजनाचे लय वजनाचे नाहीत होय मारो. आता स्टिंग पिन भिडूया लगेच कामाला.
हो, भिडूया.
लगेच ते दहा पंधरा खांब करून टाकू, संपला विषय.
सहाच कामं राहिले,
उद्या जाऊ फिटिंगला लगेच.
सहा कामं राहिले, दहा बारा कुठं.
क्वालिटी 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 आणि क्वांटिटी.
एक नंबर, एक नंबर आहे भाऊ.
मला
हाय करा, हाय करा, हाय हाय करा.
काय करा, काय करायचंय?
पट्टी बोली.
कुठले आतमधले ही पट्ट्या पलीकडे ठेवायचे काय?
चेष्टा करते मॅनेज.
चला या दाजीकडे एक मिनिट. पट्ट्या जरा तिकडे ठेवून टाकू, म्हणजे आपल्याला परत मटेरियल ठेवायला, हे सगळ्या खांब ठेवायला, कैची ठेवायला मोकळं होत. होय.
मोकळी राहते.
हम्म जागा मोकळी राहते.
मोकळी राहते जागा.
नुसतं टाकायला परत नुसतं
हा, टाकलं परत आता.
झाल. या प्रथमेश
येऊ एक दे.
ये, नुसतं हे काम करतो.
ए, पटकन.
काय झालं?
आता बसली पाहिजे.
बास बास, आलं की आलं भाऊ. तू पाणी प्यायचं सोडून आला इकडं.
तुझ्यासाठी आलो भैया.
माझ्यासाठी आला का?
हम्म.
नाही, ते आलं.
ठीक.
क्वालिटी खामची, क्वा कैचीची क्वालिटी कशी आहे मारो?
एक नंबर भैया.
सुपर आहे का नाही कैची आपली?
हा, पहिला असं करायला लागतंय, परत मग तसं होतंय.
असं करायला लागतंय पहिलं. हे असं म्हणजे खूप कष्ट आहे ना.
हा, परत मग तसं होणार. हो, खूप कष्ट आहे.
आणि इकडे आमची वेल्डिंग मारणारे
प्रथमेश चौगुले.
प्रथमेश चौगुले मिस्त्री. काय अडचण आहे तुम्हाला?
काय नाही.
निवांत बसून आपलं काम आहे एका ठिकाणी, निस्तरण हाणायचं काम आहे.
हा, खरं ना नाही.
ही क्वालिटी बघा कशी आहे खामची. तिकडं एका टायमाला दोन मशीन चालू आहेत.
एका टायमाला दोन मशीन चालू आहे.
तिथे पाच पाच मिनिटाला पाणी पेत
दम भरतंय भैया.
बसायचा कार्यक्रम चालू आहे. कशा दम भरतय आता? दम भरायचे दिवस आहेत काय?
काय भरायचे दिवसात.
हा मग झालं आपली सुट्टी
झाले, एंड झालं.
एंड.
एंड.
उद्या सकाळी सकाळी मग.
उद्या सुट्टी आहे बाई.
हा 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 उद्या सुट्टी करे विसरूनच गेलतो मी. उद्या सुट्टी घ्यायची ना प्रथमेश?
सुट्टी आहे उद्या.
होय रुपये सुट्टी घ्यायची ना उद्या?
काय करायचं तुमचं?
हा
काय करा, मागच्या वेळेस मी असं म्हणत म्हणत सुट्टी घेतली.
हा, आणि तुम्ही आला कामावर? हा नाही, सुट्टी घे.
आपले शब्द, सुट्टीचा शब्द आपल्याला मानतो बरं का.
हा
सुट्टी म्हणले सुट्टी.
सुट्टी म्हणल्यावर सुट्टी,
आपल्याला सुट्टी म्हणलं सुट्टी. हा, सुट्टी शब्द पाळायला लागतो.
सुट्टी म्हणल्यावर सुट्टी. जाऊ दे मग, उद्या सुट्टी घेऊन टाकूया पिक्चर टाईप. गुरुवारी येऊया पिक्चर टाईप. हम्म गुरुवारी शंभर टक्के
झाली का सुट्टी?
झाली ना ना सुट्टी झाली बघा. हा
उठून काय झालं? मी सकाळी बटन दाबतोय दाबतोय चालूच होणार.
होय, मग काय काय झालंय मग?
हा. आता तुम्ही मग चालू केलं वाटतं, काय झालं?
हा
आमच्या बायकून तीन वाजता मला फोन केला पंढरपूरला.
हा हा
मी काकाला बोललो, म्हणलं वैभून असंच काय केलं म्हणलं, त्यांना काय व्होल्टेज पोचत नाही का काय कोण फोन मी लावतो आलता फोन.
हा हा नाही आलं नाही, नाही फोन आला नाही का कसं?
हम्म.
चला मग आजचाही समाप्त झालेला आहे आमचं काम.
ते तू का टेप टेप कितना?
नाही, मी तिथला टाकला, तू तिकडे न्यायला टाकला का?
आम्ही अशा तऱ्हेने आज तीन तीन कैच्या करून कामाला समाप्ती करण्याचा अहवाल.
काय समाधी?
समाप्ती रे, काम समाप्त. टाइम झाला घरी जायचा. ह्याच झालेलं आहे डिसिजन. या तऱ्हेने हातपाय धुवून घरी जाऊ. Bye bye.